राम राम मंडळी, कसे आहे सगळे? बरे आहेत का? हो, मी पण बरं आहे. पण आज मला काम लागले <clears throat> आपल्या घराच्या पाठीमागं पाणी आहे, जे भांड्याचं पाणी जातं आहे त्या पाण्याचा पाईप तिथं खराब झालेला आहे, तर ते पाईप बदलायचं आहे आपल्याला. तर बघूया पाईपाला काय झालं आहे ते. त्या ठिकाणी मी शोषखड्डा करून ह्याच्यात पाणी सोडलेलं होतं इथं पहिलं. आणि या आहे आपला पाठीमागं बाथरूमचा शोषखड्डा. तर आता इथं पाईप आहे जळलेला, तर आपल्याला ही पाईप बदलून घ्यावं लागेल, दुसरा नवीन टाकावं लागेल. पाईप सुटल्यामुळं पाणी इकडं तिकडं कुठं पण जाते, त्यामुळं आज पाईप बदलायचं आहे आपल्याला. कारण आपण पाईप ज्यावेळेस बसवला त्यावेळेस काही जळलेला नव्हता, पाईप त्यावेळेस चांगलाच होता. तर या ठिकाणी पाईप जळलेला आहे पूर्ण, कोणीतर पेटवलं इथं, त्याच्यामुळं पाणी इथंच ब्लॉक झालं आणि इथं सांडतंय पाणी. हो का, तुम्ही बघून घेऊ शकता, पाईप जळलेला आहे इथं, त्याच्यामुळं पाणी तिथंच लिकेज होते, तिथंच ब्लॉक होते. तर आपण ती पाईप नीट करणार आहे. तर बघा, ह्या ठिकाणी चांगला पाईप आपण लावलेला होता पूर्ण असा, तिकडं शोषखड्डा केलेला आहे आपण, तिकडं पाणी सोडलेलं होतं. पण इथं कुणी जाळ केला आहे आणि ही पाईप इथंच पगळलेला आहे, बघू शकता तुम्ही. पाईप जळला आणि इकडं तोंड सुटलं जळल्यामुळं, त्याच्यामुळं पाणी इकडं लिकेज व्हायला लागलं. कारण काही गोष्टीचा पुरावा असावा कालांतराने, कारण आपण जाणून बुजून कोणाच्या घरीदारी पाणी सोडलेलं नाही. इथं जाणून बुजून जाळ केलेला आहे इथं जवळ आणि पाईप पगळलेला आहे. तर मी ते व्यवस्थित करून घेतोय आता. आता तिथं जळ्याला पाईप आहे, ती बापराव आणि कातरला आहे तिथला पाईप, आणि दुसरा पाईप जोडायचा चालू आहे नवीन. बसतं का बारकं होते सॉकेट. आता हे आपलं सांडपाणी घरापासून एक वीस एक फूट लांब बाहेर रस्त्याच्या कडेला जिथं शोषखड्डा आहे ते आता सोडलं आहे डायरेक्ट आपण ग्रामपंचायतीच्या. ह्या ठिकाणी आपलं फायनली पाईप जोडायचं काम झालेलं आहे. वाकान ठिकाण आणलं, एक पाईप आणला होता नवीनच आणि जोडला आहे आता. तर या मंडळी तुम्हाला काही दोन गोष्टी सांगायच्या त्या स्टॉप. हा तर मंडळी, आत्ता मी केलेलं काम तुम्ही बघितलं. आता ती पाईप काय कुठं निघाला नव्हता किंवा आम्ही स्वतः काढलेला नव्हता किंवा पाणी जाणून बुजून आम्ही काय कुठं सोडलेलं नव्हतं. गाव तिथं काय म्हणते तशा गोष्टी आहेत त्या. तर जाणून बुजून जाळ करायचा कुठं असतो, जाळ करायचा पटांगणात जळायचं असतं, काय असेल ती चगाळ चोथा त्या पाईपापाशी जाणून टाकलंय आणि पाईप जळला, जळला ती जळला पाईप, पण पुन्हा अजून उलट कारस्थान जळणाराचं. लांबची कोण नसते ती, शेजापाजारीच असते ती, कारण प्रत्येकाला शेजाऱ्याच्या शेजारी धर्म म्हणजे सोपा नाही मित्रांनो.
<clears throat> जळकुटी वासना असते माणसाची, तशाच पद्धती त्या सगळीकडं. तर मग ती पाईप जळला आणि वरनं कालवा, आम्हालाच किरकिर होती त्या गोष्टीची. आता त्या माणसाचं काही उघड नाव मी काही सांगत नाही आज किंवा सांगणार बी नाही, कारण समजनेवाले को इशारा कॉपी. तर त्यांनी सुधरून राहावं असं माझं म्हणणं आहे की पुन्हा कुरघोड्या करायच्या नादी लागू नये असंही माझं म्हणणं आहे. तर मित्रांनो, अशी प्रत्येक ठिकाणी भावकी आहे, कुठंतरी कोणाला कोणाच्या गोष्टी बघवत नाही त्या अशातल्या बऱ्याच ठिकाणी, म्हणजे सगळ्यांच्या सोबत अशा गोष्टी घडते त्या. भावकी अशीच असते, उन्हाची वाटकरी असते, चांगलं झालेलं कधी कोणाला बघवत नाही. काहीतरी कुरघोड्या करायच्या, भांडणं काढायची, प्रगतीकडे पुढं जाऊ द्यायचं नाही. आपण तर जातच नाही ते, पण पुढं चालाय त्यांची पाय वाढायचा अशी खेकडी चालाय भावकीची, तुम्हाला तर माहीत आहे. तर मग अशाच गोष्टी पाठीमागं बऱ्याच घडलेल्या आहेत त्या, पण त्या काय आता सांगत नाही, पुढं आणत नाही. पण एक पुरावा म्हणून आजचा व्हिडिओ करतोय की बाबा पुन्हा होऊ नये की तुम्ही पहिलंच का सांगितलं नाही पाईप जाळला होता आणि काय भानगडीन, म्हणून आजचा व्हिडिओ केला आहे. तुम्ही समक्ष बघितला आहे पाईप जाळलेला, मी पाईप बदललेला बघितला आहे, कारण मी तर स्वतः पाईप जाळून तिकडं पाणी लावू शकत नाही, बरोबर. हां, तर अशा गोष्टी झालेल्या आहेत त्या. तर मग असल्या शेजाऱ्याला काय बोलावं तुम्ही सांगा. आम्ही लहानाचं थोर होत आलो, जवळजवळ तीस वर्ष झालं ह्या गोष्टी झेलत आलेलो आहे आम्ही. पण काय आजपर्यंत सोशल मीडियावर असल्या गोष्टी काही मी काढलेल्या नाही त्या, कारण काय मग अशी चालू होतं, किरकिर चालू होती त्यावेळेस मी काय घरी नव्हतो, नाहीतर तुम्हाला लाईव्ह सगळ्याला दावलं असते त्या गोष्टी. कारण आम आमच्यामध्ये कोणाला भांडणं करायचं नाही ते आमच्या घरात. मग ते पुढचे व्यक्ती काय बोलला असेल काय नाही, मी तुम्हाला डायरेक्ट दावलं असतं, पण मी घरी नव्हतो. आणि आता नीट करताना पण ते घरी नव्हतं, नाही तर डायरेक्ट तुम्हाला कॅमेरा फिरवून दावलं असतं त्या ठिकाणी. आणि आजचा व्हिडिओ करायचं कारण की पुरावा म्हणून व्हिडिओ केला आहे, पाईप जळलेला किंवा आम्ही बापरावने आम्ही दोघांनी मिळून व्यवस्थित नीट केलेला आहे पाईप, आणि पाणी आपल्या आपल्या मार्गाने लांब घरापासून लावलं आहे. तिथं कोणाचा म्हणजे आमच्या घराच्या कोपऱ्याला <clears throat> जरी निघलं होतं पाणी तर कुठं निघलं होतं, आमच्या घराच्या कोपऱ्यालाच निघलं होतं. तिथं कोणाची टाप होती का बोलायची, तरीसुद्धा भावकी अशी असती. वाद काढायचं म्हणलं की माणसाला कारण कुठलं लागत नाही. आमचं घर हरल, आमचं घर पडल, आमच्या घराच्या शेजारी पाईप निघाला होता, बरोबर आहे का? तरी पण किरकिर केली, काय बाई म्हणली, आणि मी काय नव्हतो तिथं ऐकायला. मी असतो म्हणजे लाईव्ह प्रदर्शन झालं असतं, तुम्हाला दाखवलं असतं सगळ्याला, आणि चूक ही कळली असती, बरोबर आहे का? असो, आम्हाला वाद करायचं नाही ना, आम्हाला भांडणं करायला पण आवडत नाही ते, आणि करायची बी नाही ती मला. पण पुढच्या माणसाला तिथपर्यंत व्हिडिओ जाणार आहे, ती बघणार आहे, तर त्याच्यासाठी माझा एक संदेश असेल, तर असल्या कुरघोड्या काही करू नका.
सुखानं खावा, नीट खावा. आम्ही खातोय, तुम्ही खावा व्यवस्थित. भांडणात कुणाचं कधी चांगलं झालं नाही, चांगलं होत बी नाही. करू नका भांडणं. अशानं काय होतं, तुमचं तर वय निघून गेलं, डांगणांग बुकनांग झालं, निम्या गावऱ्या गेल्या मुसलमोठ्यात. पण कसं असतं, हे आता मुला मुलात भांडण लागत असते ते अशा गोष्टींना. म्हणून असल्या कुरघोड्या करू नका, जरा शहाणं व्हा, सावरा स्वतःला. आपलं आयुष्य कडेला गेलं, आपण म्हातारं झालो तरी पण आपलं त्यातच डोकं चाललंय, भांडणात ताणातच काहीतरी कुरघोड्या करायच्या, भांडण काढायचं, किरकिर करायचं. आम्ही लहान होतो त्यावेळेस बऱ्याच गोष्टी आम्ही सहन केल्या. आमचे आईबाप काही भांडणं करत नव्हती, त्यांना भांडणाचा मुळीच आवडत नव्हतं, कारण पोरांवरती आपल्या तसंच संगोपन होईल म्हणून आमच्या आईबापानं कधी भांडणं कोणासंग केलेली नाही ती. आणि तीच आम्ही बी रूढ चालवत आलो. आम्हालाही कोणाशी भांडणं करायला आवडत नाही ती. समजून सांगणे सगळ्यात मोठा पर्याय. तर मग लास्टची वॉर्निंग, कारण बऱ्याच दिवसांनी खवळ काढलेले, <clears throat> मला वाटतं एक पाच सात वर्षातनं खवळ काढली आज. तर मग पुढच्या माणसाला माझं जाहीर आव्हान आहे की बाबा शहाणं बना, नादी काय लागू नका. काय होईल माहीत आहे का, तुमचं सगळं पितळ भांडं उघडं पाडेन मी सोशल मीडियावर, नागडा अंगावर कापड न ठेवता सगळ्या गोष्टी सांगून बशीन, मोकळं करीन. तर मग काय करू नये याच्यासाठी माझ्या तुम्हाला शुभेच्छा. कुरघोड्या करायच्या बंद करा, नीटनेटकं खावा, करून खाताय पोटाला नीटनेटकं खावा, व्यवस्थित राहावा, आनंदात राहावा, भांडण काय करू नका. तर मंडळी असं कोणाकोणासोबत घडतंय, कोणाच्या असं शेजापाजार येतं, तर त्यांनी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ बघा भाऊचा, पहिल्यांदाच असा व्हिडिओ भाऊचा आलाय तुम्हाला भांडणा कोणाचा आहे का नाही, बरोबर आहे का नाही? तर असू द्या, तर बघून घ्या आणि नक्की कमेंट करा, विसरू नका. धन्यवाद.